आतापर्यंतचा जो उल्लेख केला की मुंबई उच्च न्यायालयात आम्ही सर्वजण याचिकाकर्ते म्हणून आज उभे आहोत आणि हा जो लढा आहे मूर्तिकारांचा आणि पर्यावरणाचा तो पुढे नेण्याचा आज आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आणि त्याकरता मला सर्व जे मूर्तिकार विविध जिल्ह्यातले नऊ जिल्ह्यातले मूर्तिकार आज माझ्यासोबत आहेत, मला सर्वप्रथम त्यांचं पण अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांनी जर का हा मूर्तिकारांचा प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचवला नसता तर कदाचित आज ही याचिका जी आहे ती फक्त पर्यावरण संबंधित राहिली असती. पण या याचिकेद्वारे आता आपण मूर्तिकारांचा प्रश्नसुद्धा त्या याचिकेद्वारे सोडवण्याचा प्रयत्न करतोय. त्याचे डिटेल्स काय आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मुंबई उच्च न्यायालयात जी आमची याचिका आहे ती पी ओ पीवरती बंदी करावी या संदर्भात अजिबात नव्हती, नाही आहे. याचा अर्थ आम्ही काय पी ओ पीचे समर्थक होते असं मानायचं कारण नाही. आमची याचिका होती की पी ओ पीवरती जी बंदी अगोदरच आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यात झाली पाहिजे आणि याकरता आम्ही ही याचिका दाखल केलेली आहे. पी ओ पी बंदीचं हे जे गुऱ्हाळ आहे, म्हणजे आपण त्याला बरेच जण न विरघळणारा वाद आपण असं म्हणू शकतो. मग पी ओ पी जसं विरघळत नाही पाण्यात तसा हा वादही काही विरघळत नाही. हा गेले कित्येक वर्ष सुरू आहे पी ओ पी बंदीचं गुऱ्हाळ आणि म्हणून त्याला कायमस्वरूपी याला कायमस्वरूपी अटकाव करण्याकरता आम्ही हे पाऊल उचललेलं आहे की यापुढे महाराष्ट्रात पी ओ पी बंदी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं पहिलं गोष्ट झालेली आहे की आत्ताचे तीस जानेवारीला तीस फेब्रुवारीला जो निकाल आलेला आहे जानेवारीला, त्यामध्ये पी ओ पी हे सर्व महाराष्ट्रातून बंद करण्याचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि सर्व महानगरपालिका आयुक्तांना आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. तो अंतरिम आदेश आहे, अंतिम आदेश वीस तारखेला आहे. पण तरीसुद्धा हा जो काही गदारोळ चालू आहे पी ओ पी उत्पादक किंवा भांडवलदारांकडून की वीस तारखेला काहीतरी निर्णय बदलेल किंवा आम्ही त्याला कुठेतरी वरच्या उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात त्याला आपण चॅलेंज करू आणि मग पुन्हा पी ओ पी सुरू होईल, मागल्या दराने पुन्हा चालू होईल, तर असं काही होणार नाही. मी तुम्हाला या आज ग्वाही देतो की हा जो अंतरिम आदेश आहे मुंबई उच्च न्यायालयाचा तो सर्वोच्च न्यायालयामध्ये अगोदरच जाऊन आलेला आहे. मद्रास उच्च न्यायालयाचे जे आदेश होते त्याला तिकडच्या पी ओ पी उत्पादक जे भांडवलदार होते, जे उत्पादक होते, त्यांनी चॅलेंज केलं होतं आणि त्यांची याचिका दोन हजार तेवीस सालीच सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा फेटाळून लावलेली आहे. त्यामुळे आपल्या याचिकेला कोणीही चॅलेंज करू शकत नाही आणि त्यामुळे तुम्ही कृपा करून समजून घ्या की पी ओ पी हा महाराष्ट्रात आता बंद झालेला आहे. आता त्यांनी सांगितलं मराठे सरांनी की हत्ती गेला आणि शेपूट राहील, ते शेपूट काय ते पण तुम्हाला सांगतो. शेपूट एवढंच आहे की पी ओ पी बंदी ही जाहीर झालेली आहे. शेपूट आमचं काय मागणी होती की जी जिल्हास्तरीय समित्या या अपॉइंट कराव्यात हायकोर्टाने आणि त्यामध्ये मूर्तिकार बांधव त्यामध्ये तज्ज्ञ, पर्यावरण तज्ज्ञ यांच्या समित्या या प्रत्येक जिल्हा स्तरामध्ये त्यांच्या त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्यांना ॲड्रेस करतील आणि पुढची पाच वर्ष त्या सगळ्या समस्यांचं निराकरण व्हावं. आता नक्की आम्ही काय काय मागणी केली होती आणि त्याचे परिणाम काय काय झाले ते पण सांगतो. मला माहीत नाही इकडे बापू तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, पण आमच्या इकडे मुंबई महानगर प्रदेशामध्ये सर्व महानगरपालिका, म्हणजे फक्त मुंबईच नाही मी म्हणते, पुण्यापासून नागपूरपासून या आता मागच्या वर्षापासून मोफत माती मागेल त्या मूर्तिकाराला मोफत माती आणि मोफत जागा, म्हणजे त्याला कार्यशाळा उघडायची असेल त्याला विक्रीसाठी हे संपूर्ण सहकार्य मोफत करायला शासनाने हे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि सर्व महानगरपालिकांना अगोदरच कळवलेलं आहे. त्याचा तुम्ही फायदा घ्यावा. मला माहीत नाही तुमच्या इकडे काय परिस्थिती आहे, पण जर असं होत नसेल तर जाधव साहेब आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घ्यावी किंवा त्यांना आपल्या जे निवेदन आहे ते देऊन या सगळ्या मूर्तिकारांना मोफत माती मिळाली पाहिजे आणि मोफत जागा मिळाली पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करावे. आणि नाही झालं तर मला बोलवा, मी तुमच्याबरोबर येईन. तर तुम्हाला मी हीच पुन्हा सांगतोय की त्याचे परिणाम हे सगळे या याचिकेचे काय काय झालेले आहेत. आज मूर्तिकारांना याच्यामधून एक खूप मोठं व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे. ते कशा प्रकारे तेही सांगतो. आज आमचा जो एस्टिमेट आम्ही काढलेला आहे त्याप्रमाणे जवळपास त्यांचे दावे आहेत की एक करोडच्या वगैरे आसपास, पण मला विशाल शिंदे सांगू शकतात की हे एक करोड आहे का पन्नास लाख आहे, पण मी त्याला पन्नास लाख मानतो की मूर्ती या महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोचतात. त्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळाचा मी आकडा सांगत नाही आहे. आता ह्याच्यापैकी ऐंशी ते पंच्याण्णव टक्के हा आकडा मला जो माहिती आहे विविध क्षेत्रात वेगळा असतो की sindhudurgमध्ये नाही आहे, नागपूरमध्ये नाही आहे, बऱ्याच ठिकाणी नाही, पण आमच्याकडे मुंबई महानगर प्रदेशात किंवा मोठमोठ्या मेट्रो सिटीजमध्ये हा आकडा ऐंशी ते पंच्याण्णव टक्के इतक्या मूर्ती ह्या पी ओ पीच्या येतात. या वर्षीपासून पी ओ पीच्या मूर्ती येऊ शकत नाहीत. त्याचं दुसरं कारण असं सुद्धा आहे की सर्व महापालिकांना आणि जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत, जिल्हाधिकारी यांना आदेश दिलेले आहेत की याचं विसर्जन पण नाही झालं पाहिजे. कुठल्याही नैसर्गिक स्रोतामध्ये याचं विसर्जन होता कामा नये. तुम्ही न जे कृत्रिम पॉन्ड्स आहेत, म्हणजे कृत्रिम विसर्जन व्यवस्था त्याची करावी आणि तिथेच ते जातील. थोडक्यात काय की पी ओ पी जर का तुम्ही कोणी बाहेरून ब्लॅक मार्केटमधून, गोव्यावरून, जिथून कुठून आणलात तो तुम्हाला विसर्जित पण करता येणार नाही जर मूर्ती तुम्ही घेतलीत तर. आणि ह्याचा जो फायदा आहे तो मूर्तिकारांना कसा मिळेल, तर माझ्या अंदाजाने जवळपास पस्तीस ते चाळीस लाख मूर्ती या मातीच्या याची मागणी याच वर्षी आपल्याला पूर्तता करायची. ही वा ही जी मागणी आहे ना ती मी वास्तव सांगतोय. जवळपास पस्तीस ते चाळीस लाख हे आमचं एस्टिमेट आहे. आणि या मूर्ती येणार कुठून, ते प्रोव्हाइड करणार कोण? आम्ही आता हा अभ्यास दौरा सध्या करतोय. आम्ही आत्ता पण sindhudurgaत आलो. आम्ही काल कर्नाटकमध्ये होतो. कर्नाटकमध्ये पी ओ पी बंदी दोन हजार सोळा सालीच आहे झालेली आणि तिथे सर्वच्या सर्व शंभर टक्के मूर्ती ह्या पर्यावरणपूरक असतात, मातीच्या असतात. आम्ही तिकडे जाऊन अभ्यास केला, आम्ही तिकडचे पण फॅक्टरीज बघितल्या जे मास स्केलवरती प्रोडक्शन करतात. आणि मग आम्हाला वाटलं की मग हा आपला जो माती मूर्तिकार आहे कोकणामधला आहे त्याच्यापर्यंत हे का पोचत नाहीये? आज अजूनही पाच महिने सहा महिने उरलेले आहेत. तुम्ही जर का सहकार क्षेत्रावरती, मी मागच्या आठवड्यामध्ये नागपूरला होतो, त्यांना पण मी सांगितलं की तुम्ही जर का सहकार क्षेत्र जसं चालतं त्या धर्तीवरती पाच सहा मूर्तिकार एकत्र येऊन तुमच्या गावा गाव पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, तालुका पातळीवरती अशा जर का मास प्रोडक्शनच्या फॅक्टरी तुम्ही सुरू केल्या तर का अशक्य काय आहे त्याच्यामध्ये? आणि तुम्हा तुमच्याकडे भांडवल नसेल तर ते भांडवल पुरवण्याकरता तुम्हाला सरकारी ज्या योजना आहेत, मृदा योजना असेल किंवा विश्वकर्मा योजना असेल, मला त्याचे डिटेल्स माहीत नाहीत पण ते तुम्हाला माहिती असेल त्याच्या मार्फत, किंवा तुम्ही म्हणलात sindhudurg बँक, तर सगळ्या मूर्तिकारांनी एकत्र या आणि तुम्ही पुरवठा करा ना. हे पीओपी येतच कसं आमच्या मुंबईच्या मार्केटमध्ये? हे जर का तुमच्या इथून माती मूर्ती यायला लागल्या तर शंभर टक्के पीओपीच्या मूर्तींचा आपण नेस्तनाबूत त्याला करूनच सोडू. कारण ह्या माती मूर्ती जर आपल्याकडे आल्या तर ते कॉम्पिटिशन करू शकतील पीओपी मूर्तींना. हे जे काही अपप्रचार सतत चालू असतो की पीओपी मूर्ती ह्या माती मूर्तीपेक्षा स्वस्त, पीओपी मूर्ती ह्या माती मूर्तीपेक्षा जास्ती काय म्हणतात स्ट्रेंथ त्याची चांगली, नाहीतर ह्या मातीच्या मूर्ती ट्रान्सपोर्टमध्येच दुभंगतात, हे सगळं खोटं आहे. कारण मी स्वतः जाऊन फॅक्टरीजवरती बघितलेलं आहे, मी हे सगळ्या मूर्तिकार जे माझ्याबरोबर त्यांनी मला दाखवलेलं आहे, असं काही होत नाही. तुम्ही चांगलं मटेरियल वापरलं, तुम्ही बाइंडिंग चांगलं वापरलं, बाइंडिंग एजंट, तर या मूर्ती पण दुभंगत नाहीत. त्यामुळे हा जो अपप्रचार आहे मोडून काढायचा असेल तर तुम्हालाच पुढे यावं लागेल. आता या तीस पस्तीस लाख मूर्ती, मला हा प्रश्न पडलाय की मुंबईसारख्या मोठ्या महानगरामध्ये पुरवणार कोण आहे? तर तुम्ही त्याच्याकरता तयार व्हायला पाहिजे आजच. आज अत्यंत स्तुत्य असा उपक्रम मी बघतोय तुम्ही घेतलेला आहे बापू तुमच्या संघटनेमार्फत, आणि हे मी माझं पहिल्यांदाच असं मी भाग्य समजतो की अशा कुठल्या कार्यक्रमाला मी आलोय जिथे फक्त आणि फक्त मातीच्या मूर्तींचं प्रदर्शन भरवलेलं आहे, आणि ते सुद्धा रंग न लावता, कारण रंग हा सुद्धा पर्यावरणपूरकच असावा. आपण निसर्गामध्ये ज्यावेळेला मात म्हणजे मातीचं जसं विरघळते तसा तो रंगही विरघळ विरघळल्यानंतर कुठल्याही त्या ज जलाशयाला किंवा त्या जलचरांना त्याचा कुठलाही एफेक्ट होऊ नये असं माझं मत आहे. आणि त्याकरता मला माहीत नाही आता इथे कुठल्या प्रकारचे रंग वापरले जातात, माझं त्याबाबत पण संशोधन सुरू आहे. आणि लवकरच मला असं वाटतं की मास स्केलवरती आपण त्या पेंटचे पण आपण प्रोडक्शन कदाचित तुमच्याच माध्यमातून सुरू करू शकू, कारण तुमच्यामध्ये मूर्तिकार जे आहेत ना ते अत्यंत अभ्यासू आहेत. विशाल शिंदे त्यांचं मत मान मांडतीलच या सर्व विषयावर. तर असं काहीतरी असेल तर आपण एकमेकांच्या एकमेकांना सहकार्य करून, जसं बापू मगाशी म्हणले, मराठे म्हणले की संघटन, हे संघटन खूप महत्त्वाचं आहे. आज आम्ही नऊ जिल्ह्यातनं वेगवेगळ्या तुमच्या इकडे प्रदर्शनाला भेट देण्या देण्याकरता आलोय. त्याचं दुसरं कारण हे संघटन करणं सुद्धा आहे. जर पीओपी वाले संघटित होऊन तिथे मुंबईमध्ये मोर्चा नेत आहेत, जो संपूर्णपणे चुकीचा आहे. पीओपी बघा, पीओपी मी बरेच वेळा मला प्रश्न विचारतात की पीओपी सुद्धा पर्यावरणातनंच घेतलं जातं, मग तुमचा पीओपीला विरोध का वगैरे वगैरे.
पी ओ पी जरी एक नॅचरल मिनरल असलं तरी त्याचा उपयोग दुसऱ्या क्षेत्रांमध्ये चांगला आहे, पण मुळातच आपण गणेशोत्सव जो साजरा करतो त्यामध्ये वापरणारं पी ओ पी आहे ते आपण विसर्जित करतोय आणि त्याच्यामुळे सगळ्यात गोंधळ उडालेला आहे. आणि त्यामुळे ते सगळं हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने, सी पी सी बीनी, एम पी सी बीनी त्याला बॅन केलेलं आहे. तर त्याची बॅकग्राऊंड समजून घेणं महत्त्वाचं आहे. हे पर्यावरणामध्ये मिसळलं नाही पाहिजे आणि प्रचंड गंभीर प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि ते सगळे आम्ही पुरावे न्यायालयापर्यंत मध्ये ठेवलेले आहेत. आमच्या अभ्यास, आम्ही जो अभ्यास केला आहे त्याचे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही संघटित व्हा, तुम्ही बापूंसारख्या जे आहेत तुम्हाला मार्गदर्शन करणारे, ते त्यांचं वय बघता मला खरंच आश्चर्य वाटतं की एवढी धावपळ ते करतायत याही वयात तुमच्या, तुमच्या प्रश्नांवरती तुम्हाला न्याय मिळवून देण्याकरता. तर तुम्ही त्यांच्याबरोबर राहिलात, आपण एकत्र राहिलो तर आपण हा महाराष्ट्राचा जे बिघडलेलं स्वरूप आहे गणेशोत्सवाचं ते आपण पुन्हा दुरुस्त करू शकू. आणि असेच संघटित जर तुम्ही राहिलात तर आपलं हे महाराष्ट्राचं जे, मग मी काल कर्नाटकमध्ये गेलो होतो, माझ्याबरोबर माझे मूर्तिकार बांधव होते, मी त्यांना विचारलं काय हो हे पी ओ पीवाले म्हणतात की जर मातीच्या मूर्ती जर तुम्ही चालू केल्यात तर लाखो रोजगार बुडतील, हे असं कसं शक्य आहे? तर त्यांनी मला सांगितलं हे सगळं खोटं आहे, मी माझ्याकडे तुम्हाला दाखवतो. आणि त्यांच्याकडे काल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वुमन्स डे होता काल, जागतिक महिला दिन होता, त्यांच्याकडे जवळपास सत्तर महिला तिथे त्या फॅक्टरीमध्ये काम करत होत्या आणि त्या मूर्ती ते दाबकामापासून ते पेंटिंगपर्यंत सगळ्या महिला ते काम करत होत्या. आणि मला खरोखर खूप आनंद झाला की याच्यामधून जर एवढ्या मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होत असेल, त्यांनी सांगितलं की एका पी ओ पी म्हणजे एका पी ओ पीच्या मूर्तीकरता समजा शंभर मूर्तींकरता दहा जण लागणार असतील तर आम्हाला मातीकामासाठी ते जवळपास सत्तर जण लागतात त्या मूर्ती घडवण्याकरता, कारण वेगवेगळ्या प्रोसेसमधनं ते जातात आणि ते फास्ट करायचं असेल तर. मग इथे तर रोजगार निर्मिती होतीये. मला समजत नाही की हा जो दुष्प्रचार केला जातो त्याला आपण उत्तर का देत नाही आहोत. मी हे तीस पस्तीस लाख सांगितलं, ही सत्य परिस्थिती आहे. हे एस्टिमेट आमचं जे आहे ते खरं आहे की या मूर्तींची आपल्याला मागणी याच वर्षी पूर्तता करायची आहे, तर त्याकरता तुम्ही तयार व्हा. आणि त्याकरता जर काही विशाल शिंदे सरांनी आपल्याला मार्गदर्शन जे केलं त्याप्रमाणे आपण जर खरोखर संघटित काम केलं तर आपण मागणी पुरवठा आपण करू शकणार आहोत. ती विकण्याकरता एक हक्काची जागा हवी किंवा कार्यशाळेकरता जागा हवी आहे, त्यांनी कुठल्याही नोंदणीकृत मूर्तिकार संघटनेचं सभासद असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त त्यांनी शिफारस केल्याशिवाय हे तुम्हाला मिळणार नाही आहे. त्यामुळे आता या वर्षीपासून येणाऱ्या या गणेशोत्सवापासून अशा प्रकारची नोंदणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या व्हायला सुरुवात होतील. आमच्याकडे ते अगोदरच सुरू झालेलं आहे. मुंबई महानगर प्रदेशामध्ये सर्व महानगरपालिकांमध्ये अशा प्रकारची नोंदणी अगोदरच सुरू झालेली आहे आणि जोपर्यंत अशा संघटना ज्या नोंदणीकृत आहेत त्या सांगत नाहीत की हा मूर्तिकार आहे तोपर्यंत त्यांना मोफत माती किंवा जागा मिळणार नाही. अजून एक महत्त्वाचं, आणि त्यांना त्या मूर्त्यांची विक्रीसुद्धा करता येणार नाही. हे खूप महत्त्वाचं आहे हे, आणि तुमच्या फायद्याचं आहे, कारण तुम्हाला माहिती असेल तर बाहेरून कोणतरी फक्त गणेशोत्सव काळात, उत्सव काळात कोणतरी दुकान थाटतं आणि तिथून फक्त विक्री करायला सुरुवात करतं, मग कुठून कुठून पी ओ पीच्या मूर्ती आणायच्या आणि मग तिथून त्या विकायला सुरुवात करतं. ते आता शक्य होणार नाही आहे, कारण तुमची नोंदणी ही त्या संबंधित जी काही स्थानिक स्वराज्य संस्था असेल त्या त्याबरोबर होणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला त्याशिवाय विक्रीसुद्धा करता येणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो तुम्ही समजून घ्या. तुम्हाला आता ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली नसेल त्यांनी या संस्थेबरोबर नोंदणी करणं आवश्यक आहे. हा माझा एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहून गेला निसटला, म्हणून मी पुन्हा सांगितलं. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही संघटित राहा. तुम्ही या संघटनेबरोबर आज आहातच, पण त्यांना पाठबळ द्या. त्यांच्या बरोबर तुम्ही उभे राहिलात तर आम्ही पण तुम्हाला जे काही कोर्टाकडून असेल किंवा आमचे जे काही पर्यावरणीय मुद्दे असतील त्याच्याबद्दल पण आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की इकडचे जिल्हाधिकारी असतील, इकडचे कोण जे काही तुमचे राजकारणी पण असतील त्यांच्यापर्यंत आम्ही तुमचा आवाज पोहोचू आणि डेफिनेटली त्यांना ते ऐकावं लागेल, कारण आता हे बास झालं. हे पंचवीस वर्ष हे सुरू आहे. हा सगळा खटाट खटाटोप आम्ही जो करतोय त्याला आता अंतिमतः यश मिळालेलं आहे. तर त्यामुळे कोणीही संभ्रमित होऊ नका. जो अपप्रचार आहे त्याला संभ्रमित न होता तुम्ही ज्या मातीच्या मूर्ती मला ज्या दिसतात, खूप छान मूर्ती आहेत त्या, मी जाताना पुन्हा एकदा एक व्हिडिओ सगळ्याचा काढणार आहे. तर तुम्ही ह्या बनवत राहा आणि आम्हाला तुम्ही असंच सहकार्य कराल भविष्यामध्ये असं मला वाटतं. मी माझे दोन शब्द इथे थांबवतो. धन्यवाद.